झाली बाई भाजी.
सुनबाई, कापडं नाही धुतली वय ग माझी? हा.
नाही धुतले. आणि तुम्हाला काय झालं धुवायला?
अगं पण मी कुठं धुत असतात का ग? म्हणजे धुवायचं काय नाही, पण कामाचं राहू दे, पण लोक नावं ठेवतात ना बघितले हो. आणि तसं बी मी कायम धुतोच ग, पण आता दुखत आहे माझं. अगं कणकणी आली जाईनाच बघ काय केलं तरी.
झाले नाटकं चालू.
अगं हटकून कोण करत असते का? हा, 3 दिवस झालं गोळ्या खातोय पण फरक पडाना. आता पोराला म्हणले दवाखान्यात घेऊन चल.
हा, पोराकडे किती पैसा आहे. पोराला लगेच, पोराने बापाच दुखायला लागलं की लगेच दवाखान्यात न्यायचं.
आता तब्येती पुढं पैसा बघून चलत असतोय का?
नाही ना, चलत नाही.
बरं वाढ जेवायचं, लय भूक लागली मला.
भूक लागली एवढं लवकर?
अगं गोळ्या खायच्यात मला, पहाटच उठलोय आज मी.
देवा, ते शेणकुरण ती करून झालंय का?
अगं सगळं करून झाले, त्याची नको काळजी करतो. वाढ आपलं, म्हणजे गोळ्या खाल्ल्या ना त्रास व्हायचा नाही.
वाढते बाई. घ्या, खा.
अगं भाकर लय कडक झाली ग.
भाकर कडक झाली?
हा.
आणि मग ती रात्रीची कोण खाईन? चावती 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 तुम्हाला, मला माहिती चावती म्हणून. मग रात्री सांगावा भाकरी करायची का नाही करायची. मी केली असती तुमच्या वाटीची भाकर मग.
अगं पण मला तरी वाया गेल्याला आवडते का? आपल्या आजारामुळे जेवता नाही आलं काल, घासच गिळत नाही बघ.
हा, घास नाही गिळत म्हणून चतकुर भाकर खाल्ली आणि एक वायाला घातली अख्खी. आता ती तुम्हीच खा आणि एवढी संपली ना मग मी ताजी देते, खा. आणि ऐका, तिकडं तुटाक जेवत जा जरा तिकडं बाहेर जाऊन, आणि तिथली तिथंच ताटं लगेच हेसळून तिथंच ठेवीत जा.
चालायचं बाबा, होऊ दे तुझ्या म्हणण्याप्रमाणे.
खावा खावा.
अगं मला फक्त चावाय अडचण देतोय म्हणून बोललो होतो मी. पाणी दे.
घ्या ना हाताने मग, काय लांब आहे काय लय? नाटकं तर सदा ना कदा नाटकच आहेत. अ, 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 खाली ठेवा. शी, काय करताय ते?
अगं काय झालं का एवढं?
काय झालं? तोंड लावून पाणी पितात काय तुम्ही?
अगं लावलं गडबडीत, आता ठसका लागला होता.
आता गडबडीत सगळं होतच असतं तुमचं, गडबडीत काय ना काय विसरतच ना. काय परत हांड्याला हात लावायचा नाही. मला पाणी मागायचं आणि तो तांबे आता सेपरेट ठेवायचा तुम्ही. मी देत जाईन दुसऱ्या तांब्यानी पाणी. शी,
कशाने बी दे बाई, पण येळत देत जा. इकडं घास गुतलाय आणि तुला तांब्याचं पडलंय वय.
तांब्याचं पडलंय. किती घाण खालून पाणी पितात आणि तोच तांब्या घ्यायचा आणि हांड्यात बुडवायचा है ना. सगळ्यांनी ती तुमचंच उष्ट पाणी प्यायचं.
अगं त्याला काय झालं आता?
त्याला काय झालं?
पोरांनी लहानपणी तोंडातला घास ओढून खाल्लाय माझ्या, आणि त्याला काय होते पाण्याला?
लहानपणी जरा का सांगू मला, आताच सांगते मी. लेकरं आहेत घरात, काय आहे ते पाणी पिते त्याच्यातलं. तुम्हाला एक तर कसला खोकला आणि कसला नाही. झालं का?
झालं बाई, माझा मी तुटाक जाऊन जेवतो.
हा तो टाकत जाऊन जेवा. मग मी हीच सांगितलं अगोदर, तिकडे जाऊन जेवत जा, तिथेच भांडे हिसळून टाकीत जा लगेच.
पटांगणात जाऊन जेवत जा म्हणती. अगं पण ही घरं कोणासाठी बांधल्यात?
कोणासाठी म्हणजे माझ्यासाठी बांधलं का काय?
सापराच्या घरात राहत होतो आम्ही, आणि एक ताटली धुवून जेवण करायचो आणि तीच परत पोरांना द्यायचो. कसं दिवस काढल्यात, काय केलंय आमचं आम्हाला माहिती. तेव्हा कुठं आज ही घरं झाल्यात.
झालं, पोथी पोरांनी निघालं. ते माझ्यासाठी नाही केलं मामा, ते तुमच्या पोरासाठीच केलंय तुम्ही.
आणि अगं पण पोरगा तुझा नवराच आहे ना.
पोरगा तुझा नवराच आहे ना.
जाऊ दे, तुला काय बोलण्यात अर्थ नाही. माझं पोरगा आल्यावर सांगतो सगळं त्याला.
पोराला जर काही सांगितलं तर माझ्याशी गाठ आहे, ही लक्षात ठेवा. ही जी भेटतय ना ही पण भेटणार नाही, कळलं का?
तर बघ माझं पोरगा मी बघून घेईन. माझ्या पोरावर माझा भरोसा आहे. आणि पाणी पितो तिकडं स्टार माळ्यात, राहू दे तुझं तांबे इथं.
हा ते तांब्या घेऊन जा आणि धुवून टाका ते तांब्या. नाही ती पिढ आहे बाई. रस्त्यात कुठं बसलात? तिकडे पटांगणात जाऊन बसायचं ना. हा
अगं ऊन पडलंय तिकडं आता.
ऊन पडलंय, सावलीत बसायचंय, सावलीत बसून खायचंय. पण तिथं बसल्याने काय झालं असतं? वाळले नसते तुम्ही, तेवढेच राहिले असते.
अगं खका नाही, फुपाटा आहे तिथं. हा
खाका नाही फुपाटा आहे तिथं. झालं.
थोडी दयामाया येते का नाही तुला?
नाही येत मला दया माया. तुमची दया माया यायची म्हणजे काय लय कठीण आहे. तिथं जाऊन खा.
सुनबाई एवढं देऊन टाक.
अ काय धुवून टाक, माझे भांडे झालेत, तेवढं धुवून टाका. माझं झालंय आता,
अगं माझं तुझं काय करते?
माझं काम झालंय, ते धुवून टाका, नाही तर राहू दे तसंच. वाटलंच तर आहे ना उद्यापासून सगळे भांडे पण घाशीत जा.
अगं एका भांड्याने काय फरक पडायचा आता तुला?
धुवा धुवा, उठले मी, धुवा आता. आणि चांगलं धुवा, ते निघलं पाहिजे सगळं. इथं कुठं टाकली भाजी? ती भाजी तिकडे टाकायची असती. घाण सगळी इथंच टाकली. ती नीट भाजी खाता नाही आली का तुम्हाला पूर्ण?
अगं थोडी उरली होती ती.
थोडी होती का ती?
मग आता मला भाकरच चावाना, त्याला काय करू मी?
भाकर चावाना लय नाटक आहेत हो तुमची. जाऊ दे तिकडं, कुणाच्या नादी लागत बसते मी तरी.
चला मग. अयो.
अगं बाया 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 बाया, साबण लावलाय का? सगळा साबण उघडेला त्याच्यावर.
अगं थोडाच लावलाय मी.
हे थोडा आहे वय, किती फेस केला त्याचा.
अगं झाला असेल तो.
निम्मा साबण उघाळाय आणि झाला असं त्यो. साबण कितीला भेटतो ती माहिती का?
अगं कुठे निम्मा उगाळलाय, थोडा तर लावलाय मी.
सकाळीच फोड्याला साबण निम्मा झालाय, निम्मा कुठे उघाळलाय? काय बोलत येत. आणि त्याला शर्टाला साबण लावून धुवायची काय गरज आहे? तसंच पिळून टाकायचं नुसता.
तसंच पिळून टाकीत असते वय. वास मारीत होतं ते शर्ट पर. तो काय धुवाय ना, शेवटी मलाच धुवायला लागले.
बरं केलं, धुवायला तरी घेतलं. मला तर वाटलं आता तसंच, मला वाटलं तसंच राहतंय काय ना आता.
तसं रोज मीच धुतोय.
आणि निरमा फिरमा नाही लय ना नासावला.
अगं घेतलाच नाही मी.
बरं झालं, नाही तर निम्मीच भरणी झाली असती. बरं झालं असं धुवून आता.
हा टाकतो पिळून तेवढं.
टाका मग लवकर, ती घासावा जरा, रग लावा जरा. हात पाय गेलं तुय कुठं? फक्त जेवता येतं गिळता येतं 2-3 टाइम. हा रगडून रगडून नीट जरा घासा. पाणी जरा हळूच हळूच, तो नळ मोडता.
अगं कुठं?
ती तुटी जर मोडली ना तर पाणी सगळं वायाला जाईन. एक तर 2 दिवस पाणी नाही येणार, अख्खी टाकी खाली करता तुम्ही.
अगं माहिती आहे मला तुटीची, नाही करीत मी खाली पाणी.
आणि जरा जपून वापरा पाणी,
वापरतो बाई, जपून वापरतो.
2 दिवस लाईट येणार नाही, परत सांगाय नका लावू.
कापड.
तेवढ्याच पाण्यात धुवा आता. जाऊ का?
हा.
काय माणूस आहे बाई.
दगड जॅम होय ना ह्याच्यात. हां हालत सारखा आकडा. आता नाही का टेन्शन. फिट झालाय नाही आता हालायचं नाही.
सोमा.
काय बापू?
अरे मला आहे ना बरंच वाटायला झालंय बघ.
बापू अंगाला ताप दिसतोय राव तुमच्या तर फार.
दवाखान्यात घेऊन चल ना तेवढा मला.
झालं काय नेमकं असं?
अरे झालं काय म्हणजे, माझं 3 दिवस झालं दुखत आहे थोडं. गोळ्या दिल्या होत्या डॉक्टरनी.
मग गोळ्या खात नाहीत का? औषध घ्या ना. नेमकं झालंय काय नेमकं?
काय सांगायचं तुला, अरे गोळ्याच खायला गेलो होतो, पर घाशाखाली घास उतरा ना बघ.
का असं काय झालं नेमकं बघा अशा तुमचं मला काय नाही कोड्यात बोलले आणि बोलू नका मला स्पष्ट सांगा काय सांगायचं ते नेमकं तुम्हाला.
काय झालं?
कुठं काय झालं तेव्हा? ते बापूला ताप आला, बापूला दवाखान्यात जा म्हणतोय रे.
होय, त्यांना सकाळी सांगितलं तरी ते ऐकत नाहीत. माझं कोण ऐकत आहे का घरात?
अरे पण मला बोलायचं होतं थोडं तुझ्याशी.
काय बोलायचं होतं मामा? अहो त्यांना तीच बोलायचं असेल, त्यांचं दुखत आहे ना लई.
मग जा की दवाखान्यात या जाऊन. पैसे पाहिजेत का? पैसे देऊ का मग?
काय नाही बाबा.
100-200 रुपये द्यायचे ना त्यांच्या हातात.
रा.
हां नाही एक करा, दवाखान्याचा डॉक्टर पैसे सांगा, डॉक्टरला माझं नाव सांगा, मी पैसे देईन त्याला डायरेक्ट.
अहो पण सारखंच दुखत असतं मामांचं काही ना काही. एक काम करा मामा, गोळ्या खा. त्या गोळ्या आणलेल्या आहेत ना, त्या खा आणि झोपा घडीभर. हा काय बाई, आता मामांचं बघा ना, एवढं दुखत आहे. मी त्यांना म्हणलं तर दवाखान्यात जा म्हणून.
हम्म.
पण मामाचं कायमच दुखत राहतं हो. ही झालं की ती, ती झालं की ही.
आता म्हातारपणाला दुखणारच आहे ना ते, काय होईल रे?
दुखणारच आहे. पण ते काय मागाशी सांगत होते ना, ते मला तुम्हाला सांगायचं बाई.
काय बरं?
ते सांगण्यापेक्षा अहो तुम्हाला माहिती ना, आपले तर लेकरं घरात पाणी पितेत, हे करतेत, ते करतेत, हा, आणि ते खालून खुशाल पाणी पितेत. तुम्हीच सांगा, ते बरं वाटतं का?
मस्त नाही ठीक, पण अरे म्हातार झालंय आता.
म्हातारं झाले पण खोकला येतोय, ही होतंय, सर्दी होती, कुठं काय होतं, ताप येतो. आणि तीच आपण पाणी प्यायचं आणि आपल्याला झाल्यावर काय करायचं? तीच बसायचं दवाखान्याची हेलपाटी घालीत. हो का, मी असं केलंय. आणि मग त्यांना काय म्हणलं, तुमचे पांघरुणं तुमची वेगळेच ठेवीत जा, तुमचे पांघरुणं म्हणजे अंगात घालायचे कपडे ते बी तुम्हीच धुत जा म्हणलं. त्यात वाईट काय केलं मी? तुम्हीच सांगा.
अरे पांघरून ठीक आहे, पांघरून बाजूला ठेवणे बी हे एक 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 तर बरं तिथपर्यंत. अरे पांघरून बिंघरून धुवायला काय लावते मग?
अहो तुम्हाला कळतच नाही, कसं सांगू तुम्हाला. त्यांनी सांगण्यापेक्षा आहे ना, त्यांनी एक आणि दोन दोन सांगण्यापेक्षा आहे ना, मी तुम्हाला सांगते. मी वाईट आपलं वाईट करीन का कधी? करीन का? मग तुम्ही विचार करा ना. आता त्यांचं त्यांना सांगितलं म्हणजे ते त्यांचं ते करते आहे का नाही? बरं चला, जेवण, भूक लागली असेल तुम्हाला. चला चला चला.
बापूला दिलं तर जेवायला?
हा.
सुनबाई, जेवायला वाढ आणि मला आहे ना आज खिचडीच दे.
का खिचडी का देऊ?
अगं उपास आहे आज मला बी.
उपास पिपास सगळे सोडून द्यायचे आता. खिचडी भेटणार नाही. खिचडी माझ्यापुरती केली फक्त मी.
अगं उपासाचं असं कसं म्हणते तू?
उपासाचं असं कसं म्हणते म्हणजे?
लय दिवस झालं मी हा उपास चुकवीत नाही कधी.
मग आता चुकवायचा, आता कायमचं चुकवायचा.
सुनबाई, तू माझ्याबद्दल काही बोल, मी सहन केलंय. आजारी होतो तरी तुला काही बोललो नाही, पण आता ह्या बाबतीत तरी नको असं करू तू.
मला काही सांगायचं नाही. जी केलंय ना ती गप गिळायचं, नाही ती बी भेटणार नाही.
अगं थोडी तरी दयामाया करत जा. माणसानी दारात कुत्रं पाळलं ना तर त्याला सुद्धा येळेव खायला देतो आणि काय हवं नवं ते बघतोय.
मग मी म्हणते ना, खायला केलंय ती खा.
अगं पण उपास आहे आज मला.
मी सांगितलं ना, सोडून द्यायचे उपवास.
असं का गं वागते तू येड्यावानी माझ्याबरोबर? हा?
मी असंच वागते.
असंच वागते म्हणजे? अगं काहीतरी तुमच्यासाठी कमी केलंय का मी? तुमच्याबद्दल माझ्या मनात काही ठेवलं सुद्धा नाही कधी.
ती मला नाही बोलायचा आणि आवाज कमी करायचा पहिला.
आवाज कमी करायचा म्हणजे?
एवढ्या मोठ्याने बोलायचं नाही माझ्या संग.
अगं काय होतं नाही, बँकेत पैसे ते तुमच्या नावावर टाकून दिलं, वावरं सुद्धा तुमच्या नावावर केली, राहतोय हे घर हे सुद्धा तुम्हाला देऊन टाकलं. म्हणलं आपलीच आहेत, म्हातारपणात मला काय कमी पडून द्यायची नाही. हा तू, अगं तू तर खायला सुद्धा दे ना मला.
आता म्हणते ना खायला देते म्हणून, मी कधी मला खायला नाही देणार? उठा इथून.
चालतंय बाई, तू म्हणशील ना तसं करतो. राहतो उपाशी आजच्या दिवस, पण भिका नाही मागणार तुझ्या पुढे मी.
नका मागू मग, उठा निघा.
काय रोजचाच तारास. म्हातारडे येतं की जेवायला दे, हे कर ते कर. हे तर काय मोल करीन आणून ठेवली वय, सुन आणली. हेच काम करीत बसते. मरून तिकडे झाली असेल खिचडी आता.
बापू, हे काय?
आवरलंय बाबा आमचं गठुडं.
म्हणजे?
निघतो या घरातनं मी.
आता काय झालं मधीच?
काय झालं म्हणजे? तुझ्या बायकोला विचार काय झाले.
आता ते दिवशी तर तुमचं चांगलं चाललं होतं बोलायचं एकामेकाला, आता मधीच काय माशी शिकली बरं?
काय नाही बाबा, तुझं घर व्यवस्थित राहावं म्हणून ग बसलो होतो इतके दिवस. अरे खाण्यापिण्याचं सोड, माझ्या आजारपणात बी लक्ष नाही दिलं हिनी. अरे शिळ तुकडं खाऊन दिवस काढलेत मी.
अहो, मग मला तुम्ही एका शब्दाने सांगायचं तरी ना मग. बापू, हे समजा तुमचंच आहे की मग आता तरी बी.
आमचं काय नाही राहिलं आता, आमचं फक्त थकलेलं शरीर राहिलंय. घर दार शेतीवाडी सगळं तुमच्या ताब्यात दिलंय, पण चांगलं पांग फेडलं तुम्ही आमचं.
मला एका शब्दाने तरी सांगत जायचं ना बाबा मग.
काय सांगायचं होतं तुम्हाला शब्दानी? काय सांगायचं होतं?
बघितलं, निघतोय का तुझ्या तोंडातनं शब्द? काय सांगून उपयोग रे तुला? जाऊ द्या, तुमचं तुम्ही आता संसार सुखाने करा म्हणजे झालं. आम्ही करतो आमचं तोंड काळ. नाही राहायचं मला या घरात.
जा की मग. जा जा जा, पटकन जा. तेवढं तरी एक भाकर वाचन माझी.
बापू,
बरं झालं गेली पिसळ.
तुला काय त्रास होत होता?
अ शांत बसायचं, लय कालवा करायचा नाही. चला घरात. पायाखालच्या मुंग्या मारतात का? चालेत आडवायला बापाला.
ऐक.
उन्हाळा बेकारच जाईन काय एवढ्या वेळेस. कॅनलला पाणी सुटलंय काय? ते कोण बसलंय इकडे? तात्या. काय चाललंय तात्या? कुठं निघाली बॅगन फिगन बिगून एवढा लांब चाल पाय पाहिले तुम्ही पुई फाट्यापर्यंत? हा.
आलोय बाबा.
कुठं निघालेत? का कसला एवढा त्रास झाला आहे, रडकून आल्यासारखं तोंड झालंय काय?
मलाच नाही माहिती कुठं चाललोय बाबा.
म्हणजे काय भानगडे, काय भांडण फिंड झाले काय?
भांडणं झालेली परवडली.
मग?
दोन कानाखाली खाल्ल्या तर गप बसते माणूस, परकी माणसं हाणत्यात.
घरच्यांनी जर असं करायचं म्हणलं तुम्ही त्यांना समजून सांगायचं ना.
काय समजून सांगतो?
त्यांना घरा बाहेर काढा, तुमचा काय त्यांचा काय अधिकार आहे?
अरे बाबा, दिलं हाकलून घरात नाही. आणि काय सांगू तुला आणि कवर सांगत बसू? आणि पोराला कदर नाही बापाची आणि सुनाला नाही.
चुकलं इथंच, तुम्ही त्याच्या नावावर करून दिलं, पोरगा असं बायकोचा हे झाला असेल ती, त्याला थांबा गाडी बसा, त्याला समजून सांगतो मी.
नाही बाबा, मला इच्छाच नाही राहिली आणि समजून सांगून काय होणार आहे?
नाही ऐकलं त्याला घोडी लावा आपण तिथं, चला बसा.
तसं नसतं ते, सांगावं लागत असतं समजून.
हा हे काय लोक घरच्यांनी जर असं केलं तर काय व्हायचं?
राग असतो थोडाफार.
जाऊ दे बाबा, माझ्यामुळे तुम्ही कशाला भांडता? पण एक
भांडणाचं नाही, ही जर तुमच्या आपल्या गावात जर असं जर झालं तर उद्या सगळे म्हातारे हाकलून दिलेले दिसतील. त्यांना त्याची जाणीव झाली पाहिजे. तुमचं लग्न ते नानांनी सांगितलं मला, पुरी देत होते पहिली बायको गेल्यानंतर, पण त्याच्यासाठी नाही केलं.
आता त्याच्या लक्षात नाही ना, आपण सांगून काय करतो बाबा?
मग त्याच्या कान असे उघड आले पाहिजे, असं फडाफड कानावर फटके बसले कळण त्याला.
कोण सांगणार बाबा?
कोण सांगणार म्हणजे कळायला पाहिजे. असं जर कळलं ना, तुम्हाला सांगितलं आता सगळे म्हातारे गावाच्या बाहेर असतील, कोणीच नाही सांभाळणार. हे आदर्श घ्यायचा का लोकांनी? बसा बसा, द्या पिशवी द्या इकडे, चला बघू त्याच्याकडे काय होते.
बस बस बस.
मग आमच्या समोर गोडे, मग त्याला कोर्टन कचारे त्याला बी कळत. मग आईबापाला करा काढले, त्या पोलिसांना बी आईबापा असते, तर न्यायाधीशाला आईबाप असतात, त्यांनी तसंच करीत आहेत का?
अय सोमा,
ना ना.
अरे काय चाललंय?
का काय नाही, बोला की.
काय चाललंय तुझं सध्या?
खाली ये.
काय निवांत या.
अरे तो बाप कुठं चालला होता?
पोई फाट्यापर्यंत तिथं पाय पाय आले, ते चक्कर येऊन फिक्कर येऊन पडले असते तर, आणि तू घराबाहेर काढूस तर तुम्ही एवढे मोठा झाले काय?
काय मराठी भाषा आली त्यांना.
काय बोलला?
कुठं काय काय नाही बोल.
घरच्यांना आता काहीतरी बोलली, घरच्यांना बोलायची सवय असं नाही असली.
का तू काहीतरी म्हणली, हळूच म्हणली काहीतरी.
हा असं मागं बोलायचं का
तू हळूच काहीतरी बोलली ना, म्हातारलाच बोलली का आम्हाला बोलली?
तुम्हाला कशाला काय बोलू?
तुला काय ऐकलं? तू ऐकलं काय म्हणली ती?
तुला बघायचं का? जाऊ का पोलीस स्टेशनला आता?
नाही, तसं काय नाही आता, पण मग ही आता हीच
तुम्हाला काय माहिती नाही का? सांभाळता येत नाही का?
काय सांभाळायचंय?
यांच्यासाठी काय केलं ना सांगा तुम्ही.
मी
बापूला सारखं म्हणत थांबा थांबा, बापू गेलं निघून, आता काय करू?
तुम्हाला कळकळ येत असेल ना लई, तर तुमच्या घरी घेऊन जा त्यांना.
थांब.
गपकीला का आता तरी तू?
तुला आई बापा आहेत का?
नाही नाही, तुला एकदा कळून दे काय केलं, सांगा तुम्ही काय केलं ते. त्यांचं बायको मेल्यानंतर काय केलं यांनी?
त्याला कुणी पोरगी देत होतं तर त्यांनी लग्न नाही केलं, म्हणजे एकच पोरग आहे
तू यासाठी, अख्ख्या गावाला माहिती. हा
त्याच्यासाठी.
तुझ्यामुळे मला एवढं बोलणं खावं लागतंय मी नवीन.
बोल ना बायको या तुला, तुम्हाला काय आई बापा नाहीत काय? हा आजी आजोबा नाहीत का? लागत नाही कुणी? असं सोडून द्यायचे वाऱ्यावर. एक तुम्ही फक्त फक्त यांचं एक चुकलं, तू पोरावर विश्वास ठेवला आणि सगळं नाव केलं, आणि आता पोलिसांना जर मागितलं ना झक मारून त्याला सगळं द्यावं लागेल माघारी.
तुझ्या आई बापाला असं केल्यावर
मग इकून खा बंदास बिंदास राहा, कुणाचीच गरज नाही असं राहा तुम्ही.
जमेल का तुला आता?
आता भ्यायचंच नाही, दिलंच नाही पडायचं आता.
करायचं तसं देऊ का पोलीस स्टेशनला कंप्लेंट?
नाही, तसं ना काय करू.
नाही नाही, तसं नका करू, तसं कशाला करता?
जाक उतरवतोय बायकोची, कोणत्या तारात बोलली ती? तुम्ही सांगा, आपण काहीच नाही ह्यांना, ह्यांचं ऐकायला यांचे काय लाजिंदार नाहीत आपण. तुम्ही सांगा, जायचंय पोलीस स्टेशनला?
यांच्याकडे बघून, याच्याकडे काय बघा, ते हिच्याकडे बघूच नका. यांना बोलायचं नाही जायचं, घ्यायचं तुमच्या नावा करून राहायचं बिंदास, पैसे विकून खायचं. यांच्यासाठी राखून ठेवलं ना तुम्ही, यांच्यासाठी, हे गाबड्यांसाठी.
नाही, एवढं वेळेस एवढं वेळेस जाऊन द्या सांगितलंय.
परत जर केलं ना तसं फार दुध दोयाला आणि ते काम काम करायला लावीत असला चुकून फिकून झेपत असलं तर सांभाळा, नाही तर आम्ही सांभाळतो, दे सगळ्या दुसऱ्या नावा करून.
त्यांना त्रास नका देऊ.
मग जा भीक मागाय खा तिकडे, कुठं खायचं तिकडे.
बस का, बरं आहे का आता? बरं का, तुझ्यामुळे बोलणं खावं लागते मला एवढं. बस का आता, होती का समाधान तुझी?
आमच्या पुढे नको.
कवर ऐकू तुझं आता मी.
आधीच जर हे केलं असतं ना, ही वेळच आली नसती. त्यांना काय अन्न लागत नाही खायला. तुम्हाला सांगतो, पाया पड माझ्यासमोर असं असं नाही सणासण माझ्या मला काय तू.
बापू, खरंच चुकलं, मी इथून पुढं तुमचं सोडून काय ऐकणार
तू बी पड, तू बी पड.
नाही नाही, हात
नाही कधीच.
हा, नाही नाही,
टेकत नसते ना.
माफ करा आम्हाला. शेती बीती काय
हा परत नाही.
आणि बिन का आता तुमच्याच नाव आहे, पण सगळ्यांना देखत घेईन ती अख्खं गाव गोळा करून, मग होऊन दे राडा.
नाव करून घेऊ नका.
असं बी ती वाऱ्यावर जात होते, कुठं जात होते ती माहित नव्हतं. बोला.
हे बघ बाबा, मला काय करायचे आता शेतीन भाती घेऊन, जे आहे ते तुमच्यासाठीच आहे. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे का म्हातारपणात सांभाळा आम्हाला. आमची गेली काय आणि तुमची गेली काय, लोक तुम्हाला नावं ठेवतील, मला नाही.
बापू, खरंच चुकलं माझं.
आणि बापाला अशी वागणूक दिली ना, तुम्हाला बी पोरं होणार आहेत, ती हेच बघणार आहेत आणि असंच वागतील. त्यांना उत्तर द्यायची ताकद ठेवा फक्त, बाकी मला काही लय बोलायचं नाही.
खरंच चुकलं, तुम्ही घरात चला चला. खरंच नाही, इथून पुढं असं चूक होणार
चला ना ना, हे सांभाळायला नाही तुम्ही कधी पण 24 तास रातचा कधीही फोन करा, कुठून न करा, नसल मोबाईल दिला कोणाच्या तर कुठून न करा, आम्ही 24 तास तुमच्यासाठी हजर आहेत.
नाही. सरबत घेऊन चला ना, सरबत घेऊन.
आणि पोलीस स्टेशन तसलं काय करायची गरज नसते
ऐका ना,
नाही नाही, सांभाळायला तर गरजच नाही.
माणूसकाची. दोन शब्द बोललेलं कळलं तरी लय झालं.
नाही नाही,
हा,
बरं, सरबत घेऊन जा.
सरबत घेऊन जा ना.
नको, त्यात काय घालायचं तुम्ही परत ह्यांना आम्हाला बी एवढं तुम्हाला कान उघडणे केले तुमची.
असं कसं काय काय घालीन?
हा हा, मग हीच देण्यात आणायचं.
बरं चला.
बरं घ्या सरबत घ्या.
आलं सर, चला.